Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत कांद्याची पात करणार आहेत. हिवाळ्याच्या दिवसात खूप छान असा भाजीपाला मिळतो, तर अशी तुम्हीही आणून करा, अगदी झटकीपट होणारी. तर इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतली, मूगडाळ घेतली, शेंगदाणे आणि मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तर इथे मी शेंगदाणे जाडसर वाटलेत, हिरवी मिरची आणि लसूण हे बारीक करून घेतलं आहे. तर आता आपण इथे एकाकडे 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. ही अगदी झटकेपट होणारी ही भाजी आहे, अगदी 5 ते 10 मिनिटातच होते आणि खायलाही तेवढीच चवदार लागते. तर आपण हे आता हे जे वाटण करून घेतलं होतं ते हे तेलात घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अगदी टिफिनसाठी एक 10 मिनिटातच ही भाजी होती, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता. आता ह्यामध्ये आपण ही भाजी घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करायची. बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी ही भाजी खायला अगदी तुम्ही त्यात थोडंसं पातळही करू शकता, पण मी इथं सुकी करणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व मिरची आपली लागेल. आता ह्यामध्ये जी आपण मुगाची डाळ घेतली होती ती मी धुवून घेतली, इथं भिजत नव्हती घातली कारण की मुगाची डाळ लगेच शिजते आणि कांद्याच्या भाजीलाही पाणी सुटतं. तुम्ही जास्तही घालू शकता, आवडीनुसार कमी जास्त मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घातली तरी चालते. आता चवीनुसार मीठही घालून घ्यायचे. हिरव्या पालेभाजीला जास्त मीठ वापरायचं नाही, नाही तर भाजी आपली खारट होऊ शकते. आता मी अंदाजानुसार मीठ घालून घेतले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे की भाजीला छान असं पाणी सुटलं जातं आणि मग आपली जी मुगाची डाळ आहे ती शिजली जाते. पहा, आणि मस्त अशी हिरवीगार आपली ही भाजी दिसते. मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरलं पाहिजे, त्या पद्धतीने ती व्यवस्थित अशी मिक्स करायची. पहा, छान अशी आता मिक्स करून झाली आपली भाजी. आपण झाकण ठेवूया, म्हणजे भाजीला असं छान पाणी सुटेल. एक 5 ते 10 मिनिटानंतर पाहू शकता भाजी आपली शिजून कमी झाली आहे, डाळही शिजली गेलेली आहे. आता ती परत एकदा व्यवस्थित आपण हलवून घेऊयात.
व्यवस्थित खालीवर करायची. आता परत एकदा आपण एक थोडीशी वाफ काढून घेऊयात. आता इथे पूर्ण आपल्या भाजीतलं पाणी सुकलेलं आहे आणि भाजी तुम्ही पाहू शकता करून किती थोडीशी झालेली आहे. डाळ ही पूर्णपणे आपली शिजली आहे. आता ह्यामध्ये जो आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो घालायचा आहे. तुम्हाला जर जास्त हवा असेल तर जास्त घाला किंवा कमी घातलाही चालतो किंवा नाही घातला तरीही चालेल. तर इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि मस्त असं ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटत असेल तर 1 चमचा तेलही सोडू शकता. आता हा कूट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. तर इथे मी थोडंसं तेल सोडून घेतले, म्हणजे भाजीची चव अजूनच वाढते. मस्त ही अशी आपली भाजी खाण्यासाठी आता तयार आहे. तर तुम्हीही ह्या हिवाळ्यात नक्की अशी भाजी करून पहा. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.